फेब्रुवारी वीस, सतराशे सात महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस. याच दिवशी स्वतःला आलमगीर म्हणवून घेणाऱ्या मुघल बादशहा औरंगजेबाचा महाराष्ट्रात एकोणनव्वदव्या वर्षी मृत्यू झाला. तब्बल पंचवीस वर्ष महाराष्ट्रातल्या असंख्य ज्ञात अज्ञात वीरांनी औरंग्याच्या पाशवी सामर्थ्याविरुद्ध छातीझुंज घेऊन एक आदर्श निर्माण केला. आपल्या सर्वस्वाची या लढ्यात अक्षरशः राखरांगोळी झाली. आपला एक छत्रपती, आपली राजधानीही आपण गमावली. कित्येक लोकांनी फितुरी केली, पण आपलं राज्य, आपलं स्वातंत्र्य मात्र आपण गमावलं नाही. औरंगजेब दख्खनेत उतरला तोच स्वराज्य गिळंकृत करायला, पण या मातीतल्या शिवरायांचे शिष्य असलेल्या शूरांनी सर्व शक्तीनिशी त्याला अशी काही टक्कर दिली की मराठ्यांना आपण सहज हरवू अशा भ्रमात असलेल्या औरंगजेबास गलितगात्र व्हावे लागले. ठार अपयशाची भळभळती जखम उरात वागवतच त्याने डोळे मिटले. कुतुबशाही आदिलशाहीला मुघलांनी पराभूत केले, पण मुघलांच्या अक्राळविक्राळ शक्तीपुढे टिचभर असलेले थोरल्या महाराजांचे हिंदवी स्वराज्य बलाढ्य मुघलांना पुरून उरले. मुघल बादशहा म्हणून औरंगजेबाची एकूण कारकीर्द जवळपास पन्नास वर्षांची. त्यातील शेवटची पंचवीस वर्षे तो प्रचंड सैन्यासह दख्खनमध्ये होता. या एवढ्या कालावधीत बरेच काही घडले. सोळाशे ब्याऐंशी ते एकोणनव्वद संभाजीराजे, सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे छत्रपती राजाराम, संताजी धनाजी आदी वीर आणि मग शेवटच्या टप्प्यात सतराशे ते सतराशे सात महाराणी ताराबाई यांनी औरंगजेबाच्या बलाढ्य सैन्याविरुद्ध लढा दिला आणि स्वराज्य राखले. शिवाजीराजांच्या जन्माच्याही एकशे चाळीस वर्षे आधी स्थापन झालेल्या आदिलशाही आणि कुतुबशाही या बलाढ्य सत्तांना मुघल सैन्याने जिंकले. मात्र स्वराज्य पण शेवटी अजिंक्यच राहिले. स्वतःला शुक्रवारी मृत्यू यावा अशी औरंगजेबाची इच्छा होती. हे दान मात्र नियतीने त्याच्या पदरात टाकले. वीस फेब्रुवारी सतराशे सात ज्युलियन कॅलेंडरप्रमाणे या शुक्रवारच्याच दिवशी हजरत सलामत किबलाई दिनो दुनिया अबुल मुजफ्फर मोहिउद्दीन मोहम्मद औरंगजेब शहेनशहाई गाझी आलमगीर असे पदवीनिशी भले मोठे नाव आणि भले मोठे आयुष्य व कारकीर्द लाभलेला हा सहावा मुघल बादशहा नगर जिल्ह्यातील भिंगार या गावी मरण पावला. मात्र त्याच्याच इच्छेनुसार त्याचे शव औरंगाबाद येथील खुलदाबादला त्याचा गुरु शेख झैनुद्दीन याच्या दर्ग्याजवळ पुरण्यात आले. अतिशय साधेपणाने असलेल्या या कबरीसाठी औरंगजेबानेच हयातीत असताना शिवलेल्या नमाजी टोप्यांपासून मिळालेले चौदा रुपये बारा आणे वापरण्यात आले. औरंगजेब मेल्यानंतर मुघल सैन्याने लवकरच इथून दिल्ली कडे पोबारा केला. त्याच्या उरलेल्या तीन मुलांमध्ये सत्तेसाठी यादवी युद्ध झाले. इथूनच मुघल सत्तेच्या आसाला सुरुवात झाली.